Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C, non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो.
सावधान! निलमत सामने जमी साहेब, आजच्या कार्यक्रमाला सत्तावीस ऑफिसर, पासष्ट महिला सैनिक, पंचेचाळीस पुरुष सैनिक हजर आहेत. परेड मानवंदना देखरेख हजर आहेत. परेड जनरल सलामी देगा. सलामी दम. परेड दम. जय साहेब, परेड को विसर्जन करने की अनुमति चाहता हूँ. जय हिंद. परेड विश्राम.
सर्वांनी बसून घ्यायचे.
परेड सावधान.
आदरणीय डॉक्टर.
अधिकारी दैनमोट.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. भारतीय बौद्ध महासभा शाखा ठाणे जिल्ह्याचा अडतीसवा वर्धापन दिन हर्ष उल्हासात साजरा. या सोहळ्यात डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या हस्ते करण्यात आले स्मरणिकेचे उद्घाटन. The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा शाखा ठाणे जिल्हा या संस्थेचा अडतीसवा वर्धापन दिन समारोह शुक्रवार दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सिनियर इन्स्टिट्यूट रेल्वे हॉस्पिटल समोर कल्याण पूर्व येथे दुपारी बारा ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत समता सैनिक दल राष्ट्रीय अध्यक्ष तथा भारतीय बौद्ध महासभा राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत ठाणे जिल्हा अध्यक्ष विजय लक्ष्मण गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या हर्ष उल्हासात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात सर्वप्रथम समता सैनिक दलाच्या जवानांनी डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर यांना विशेष सलामी दिली. नंतर डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या हस्ते वर्धापन दिन सोहळ्याचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी महिला जिल्हा कार्यकारिणीने स्वागत गीत सादर केले. या कार्यक्रमासाठी बौद्ध धम्मगुरू भंते धम्मपाल या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर, प्रमुख मार्गदर्शक म्हणून trustee chairman doctor Harish Rawliya, trustee तथा राष्ट्रीय उपाध्यक्ष व केंद्रीय कार्यालय प्रमुख ॲडव्होकेट एस के भंडारे, मार्गदर्शक म्हणून राष्ट्रीय उपाध्यक्षा तथा केंद्रीय महिला विभाग प्रमुख सुषमा पवार, राष्ट्रीय सचिव बी एच गायकवाड, राष्ट्रीय सचिव तथा केंद्रीय प्रशिक्षण विभाग प्रमुख ॲडव्होकेट एस एस वानखेडे, राष्ट्रीय सचिव तथा महाराष्ट्र राज्य प्रभारी भिकाजी कांबळे, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष यू जी बोराडे हे उपस्थित होते. तर राष्ट्रीय सचिव वसंत पराड, राष्ट्रीय सचिव डॉक्टर राजेश पवार, राष्ट्रीय कोषाध्यक्ष सी बी तेलतुंबडे, केंद्रीय प्रशिक्षण विभाग उपप्रमुख सुप्रिया कासारे, समता सैनिक दल assistant of officer D M Acharya यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच केंद्रीय प्रशिक्षण विभाग सचिव सुनंदा पवार, महाराष्ट्र राज्य महिला सचिव अविंदा वाघमारे, ठाणे जिल्हा महानगरपालिका अध्यक्ष विमलानंद कांबळे, तसेच ठाणे माजी जिल्हा अध्यक्ष Keshav Handore, K P Gaikwad, A G Tayde, D T Sonawane यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमात डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर यांच्या हस्ते ठाणे जिल्हा शाखेच्या अडतीसव्या वर्धापन दिनानिमित्त स्मरणिकेचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमात वंचित बहुजन आघाडीचे कल्याण डोंबिवली महानगर जिल्हा अध्यक्ष विशाल विष्णू पावशे यांची विशेष उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक महिला कार्यकारिणी ठाणे जिल्हा अध्यक्षा शीला तायडे यांनी केले. या प्रसंगी उपस्थित सर्व मार्गदर्शकांनी आपले विचार मांडत उपस्थितांना मार्गदर्शन केले व जिल्हा शाखेला वर्धापन दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या हस्ते आदर्श तालुका शाखा, आदर्श बौद्धाचार्य, आदर्श केंद्रीय शिक्षक, आदर्श केंद्रीय शिक्षिका, ज्येष्ठ बौद्धाचार्य, आदर्श उपासिका, आदर्श दानदाता, आदर्श कार्यकर्ता यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमात कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा ठाणे जिल्हा अध्यक्ष विजय गायकवाड यांचे अध्यक्षीय भाषण झाल्यावर कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पुरुष कार्यकारिणी जिल्हा सरचिटणीस छगन सुरवाडे तसेच महिला कार्यकारिणी जिल्हा सरचिटणीस निर्मला कांबळे यांनी केले. तर आभार प्रदर्शन पुरुष कार्यकारिणी जिल्हा कोषाध्यक्ष बापू ढोडरे यांनी केले.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ठाणे जिल्हा पुरुष कार्यकारिणी अध्यक्ष आणि संपूर्ण कार्यकारिणी तसेच ठाणे जिल्हा महिला कार्यकारिणी अध्यक्षा आणि संपूर्ण कार्यकारिणी यांनी विशेष परिश्रम घेतले. तर ठाणे जिल्ह्यातील सर्व तालुका, ग्राम, शहर शाखा पदाधिकारी, बौद्धाचार्य, केंद्रीय शिक्षक शिक्षिका, समता सैनिक यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
आणि तुम्ही सगळे जमलेले पदाधिकारी, कार्यकर्ते, या सर्वांना क्रांतिकारी जय भीम. सगळे खायला लागले म्हणून हळद केलं. क्रांतिकारी जय भीम. म्हणजे खाता खाता बोलले बरं झालं. अशा अडचणीमध्ये तुम्ही आणले आम्हाला की एका बाजूला भूक लागलेली आहे, दुसऱ्या बाजूला बोलायचं आहे आणि काही लोकांची लाईन लागलेली आहे, काही लोकांनी डबे म्हणजे बॉक्स घेऊन आलेले आहेत. असो, भारताच्या स्वातंत्र्याचा अठ्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहेत, त्याचा वर्धापन दिन पंधरा ऑगस्ट आणि ठाणे जिल्ह्याचा अडतीसावा वर्धापन दिन आणि ठाणे जिल्हा महिला कार्यकारिणीचा दुसरा वर्धापन दिन. लिहिला नाही म्हणून मी बघतो कधीपासून, हे राहिले याच्यावर लिहायचं काहीतरी. पण समोर बसलेल्या महिला आहेत ना, हे खूप यांचं अभिनंदन करू इच्छितो की यांनी हे सारखा ड्रेस घेतलाय. मला ते C J I sir C J I आले होते भूषण गवई, तर त्यांचा एक सांस्कृतिक कार्यक्रम सुप्रीम कोर्टच्या सीजेआय जे आहेत म्हणजे मुख्य न्यायाधीश यांच्या सन्मानार्थ एक संगीत कार्यक्रम ठेवला होता पस्तीस आणि ते वाटलं तर मला असं वाटलं की बाबा इथं काहीतरी गायक आहे होणार वाटतं वर्धापन दिनाच्या निमित्तानं. पण बघितलं तर मग सगळे आपल्याच कार्यकर्ते दिसत आहेत, ते काय दुसरे कार्यकर्ते नाहीत. पण छान ड्रेस कोड आपण केलाय, बरोबर आहे. अडतीसावा वर्धापन दिनाच्या निमित्तानं आणि दुसऱ्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं महिला कार्यकारिणीचा आणि अठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाले स्वातंत्र्य दिनाचा आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. भारतीय बौद्ध महासभेच्या इतिहासामध्ये ठाणे जिल्हा एक असा जिल्हा आहे की आपण आदर्श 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 म्हणून गेलो, परंतु नवीन नवीन उपक्रम करण्याचा जो काम आहे ते ठाणे जिल्ह्यामध्ये होते.
आणि हे करत असताना ठाणे जिल्ह्याचा कार्यकर्त्यांचा जो संच आहे तो खूप मोठा आहे. का प्रगती झाली याचा कधी विचार केलाय का कोणी? महाराष्ट्राचे अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत, केंद्राचे बरेचसे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सगळ्यांना सांगू इच्छितोय की ठाणे जिल्ह्याची एवढी प्रगती होण्याचं कारण काय? सगळ्यात महत्वाची गोष्ट अजून एक की या केंद्रीय कार्यकारिणीमध्ये किंवा केंद्रीय कार्यालयामध्ये सगळ्यात जास्त जर पदाधिकारी कुठले असतील तर ते ठाणे जिल्ह्याचे. म्हणून मी एका ठिकाणी ब्रेक लावलाय. आता ह्या ठिकाणी ठाणे जिल्हा घेणार नाही, मुंबईचा माणूस घेणार केंद्रीय प्रशिक्षण विभागामध्ये. कळलं? हे गणित जे झालंय, आपण जे प्रगती केली, कशामुळे प्रगती केली, तर सगळ्यात महत्वाची गोष्ट कार्यकारिणी बदलल्यानंतर, कार्यकारिणीचं पद बदलल्यानंतर तो पदाधिकारी, कार्यकर्ता, अध्यक्ष, कार्य सरचिटणीस, पदाधिकारी, कार्यकर्ता हा त्या शाखेबरोबर असतोय, त्यामुळे ही प्रगती झालेली आहे. आपण मागच्या वेळेस सत्कार केले सगळ्यांचे, आजी माजी सत्कार, आजी माजी पदाधिकाऱ्यांना परत आपण खुर्चीवर बसायचा सन्मान पण देतो, पुरस्कार देतोय. ही जी सगळी प्रक्रिया आहे ना, ही प्रक्रिया आता महाराष्ट्रभर होणं गरजेची आहे. पदावर गेला तर काय होतंय त्याला विचारतच नाही आपण, त्याचं आपण काय बोंबा म्हणजे बटवा करून टाकतोय आपण त्याला, याला का काढला, अमुक केलं, तमुक केलं, खाजगी का होईना काय करत. तर ही गोष्ट ठाणे जिल्ह्यामध्ये होत नाही आणि त्याला हानी होत नाही. कारण काय, वर्धापन दिना दिवशी जमा खर्च अहवाल सादर करणारी देशातली एकमेव जिल्हा शाखा आहे. आणि नुसताच काही दिवस खंड होता जमा खर्च अहवाल सादर करण्याचा आणि ऑडिट रिपोर्ट करण्याचा. त्यामुळे तुम्हाला वरून काहीतरी लागतंय सगळं, बरोबर आहे. तर मी आज अभिनंदन करू इच्छितो की अनंत अडचणी आल्या त्यांना, तरी सुद्धा जमा खर्च सीए कडचा ऑडिट रिपोर्ट आपण सादर केलाय. त्यामुळे ठाणे जिल्ह्याचा आणि तुमच्या सगळ्यांचा खूप खूप अभिनंदन. त्यांना वाटलं दुसरं काय ते बोलणार आहे आता हिशोबाच्या संबंधात. आजीवन सभासद जे आहे ते आजीवन सभासदासाठी एक लाख रुपये तुमच्याकडे जमा झालेले आहेत, पण तुम्ही अठ्ठावन्न हजारच दिले. मला कळलं नाही काय ते.
लाख त्रेपन्न हजार जमा झाल्यात आतापर्यंत.
आजीवन सभासद महाराष्ट्राचा संबंध काय? आजीवन सभासद हा केंद्राकडे एक रुपया, तुमच्याकडे एक रुपया जो ठेवायचा नाही तो सगळा केंद्राला जमा करायचा. काय झालं ते बघा तुम्ही, मला माहित नाही. फक्त इकडे एक लाख दिसते, इकडे आम्हाला दिले मात्र अठ्ठावन्न हजार रुपये. तो आपले तेलतुंबडे साहेब बघा काय झाले. ओके, दुसरी महत्वाची गोष्ट, यामध्ये जो काय पर्यटनाचा रद्दीकरणाचा खर्च आलाय, तर मला प्रश्न पडला, प्रत्येक पर्यटकांना तिकीट रद्द केले, पर्यटन तिकीट रद्द केले म्हणजे जमा झाल्याच्यावर रद्द केले का? त्यामुळे जमा झालेली रक्कम पण त्या दाखवायला पाहिजे आणि तुम्ही परत दिलेली ती पण दाखवायला पाहिजे. अशा प्रकारची गोष्ट करणं गरजेचं आहे. बाकी एवढा काही मुद्दा नाही, किरकोळ गोष्टी आहेत, बरोबर आहे. अनामत रक्कम परत दिलेली आहे, ती अनामत कधी घेतली माहित नाही, बरोबर आहे. तेव्हा अनामत रकमेचा विषय आहे, कारण अनामत रक्कम म्हणजे जर जिल्ह्याला पंधरा लाख रुपये जर आपल्याकडे असतील तर अनामत रक्कम घ्यायची गरज काय? म्हणजे बँकेमध्ये तेरा लाख अठ्ठावन्न हजार पाचशे एक रुपये आहे बँकेत शिल्लक, आणि एफ डी आहे अकरा लाख दोन हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी रुपये, म्हणजे जवळजवळ पंधरा लाख रुपये. आणि भारतामध्ये केंद्र सोडून बाकी कुठल्याही राज्यात एवढी मोठी रक्कम एखादा जिल्हा शाखेकडे असेल असं नाही. तेव्हा तुमचा सुद्धा खर्च करतो. दुसरी महत्वाची गोष्ट की आपण हे जे करताय, म्हणजे हा जो प्रघात ठेवलाय, हा प्रघात आता आम्ही हळूहळू वर्धापन दिन सगळ्या जिल्हा शाखेचे व्हायला पाहिजेत अशी आम्ही प्रक्रिया राबवत आहोत. मग महाराष्ट्र असू द्या आणि आता केंद्राचा सुद्धा वर्धापन दिन सुरू होईल. कारण का त्या निमित्तानं आपण कुठं आहोत, ज्यांनी ज्यांनी मान ज्यांनी ज्यांनी आपल्याला या योगदान दिलंय ते योगदान देण्याच्या दृष्टीने त्याचा मान सन्मान करता येईल. उद्याच्या बुधवारच्या बैठकीमध्ये केंद्रीय स्तरावर, राज्य स्तरावर, तालु जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावर, ग्राम स्तरावर कोणते पुरस्कार द्यायचे याची संख्या, याची नावं पुढच्या बुधवारच्या बैठकीमध्ये निश्चित करण्यात येणार आहे. त्यामुळे कुणाला काय वाटतंय, वेगवेगळ्या मी नावं घेऊ इच्छित नाही, कुठल्या कुठल्या प्रकारचे पुरस्कार द्यायला पाहिजेत. यात आदरणीय भैयासाहेब आंबेडकरांच्या स्मृतिप्रित्यर्थ अत्यंत राष्ट्रीय पुरस्कार देण्याचा जो जीवन गौरव पुरस्कार देण्याचा जो संकल्प फार वर्षापूर्वी आपण केला होता, त्याच्यानंतर मध्ये खंड झाला होता. तर येणाऱ्या बुधवारच्या मीटिंगमध्ये, कारण भैयासाहेब आंबेडकरचा येणारा स्मृती दिन जे आहे त्या स्मृती दिनाच्या निमित्तानं हे सगळ्या पुरस्काराची घोषणा होईल आणि त्या प्रकारच्या प्रक्रिया आपल्याला करता येईल. आणि त्यामुळं या ठाणे जिल्हा त्याच्यामध्ये सगळ्यामध्ये सगळ्या बघितलं तर सगळ्या जिल्ह्यामध्ये आघाडीवर आहे. दुसरी गोष्ट, सगळ्यात महत्वाची गोष्ट की जी महिला कार्यकारिणी जी आहे ती दोन वर्ष जरी झाली असली तरी अजून महाराष्ट्रातल्या कुठल्याही जिल्हा महिला कार्यकारिणीनं जमा खर्च अहवाल जाहीररित्या दिलेला नाही. त्याबद्दल महिला कार्यकारिणीचं सुद्धा खूप खूप अभिनंदन. बारीक सारीक गोष्टी आहेत तर त्या येणाऱ्या मंगळवारी आपण ज्या जिल्ह्या कल्याण या या दोन्ही पुरुष आणि स्त्री का स्त्री महिलांची कार्यकारिणी आहेत. या दोन्ही कार्यकारिणीचे अध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष, ऑडिटर आणि मुंबईतले आणि मुंबईच्या परिसरात पालघर यांचं आम्ही मंगळवारी हे जे हिशोबात येणाऱ्या अडचणी आहेत किंवा काय याच्यात समजलं नाही काय, तर याच्यासाठी आम्ही एक मार्गदर्शन बैठक घेत आहोत. ते पाच ते आठ पर्यंत असणार आहे. त्यामुळे त्याच्यासाठी आणि ज्यांना ज्यांना असं वाटतंय तालुक्याचा पदाधिकारी आहे, जिल्ह्याचा पदाधिकारी आहे, हिशोबातला जाणकार आहे, ऑडिटर आहे किंवा बीकॉम झालेला आहे, त्यांनी आलं तर चालेल. त्याच्या डोक्यातला प्रॅक्टिकल म्हणजे हिशोबाचं दप्तर घेऊनच बसायचं आहे. काय अडचण आली की त्याचं मार्गदर्शन आम्ही करणार आहोत. म्हणजे भविष्यात पुन्हा जाहीररित्या कुणाबद्दल काही बोलायची गरज लागणार नाही. आणि भारतीय बौद्ध महासभेचं जे बाबासाहेब आंबेडकरांचे नातू डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण काम करतोय. जर केंद्राच्या वतीनं, केंद्राचा आम्ही आपल्याला आनंदानं सांगू इच्छितो की केंद्रीय जे ऑडिट आहे ते एकोण दोन हजार एकोणीस पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली. धन्यवाद.